मी जाणार आहे शिवनेरी किल्ल्याला. तर ती बस जाते नाशिकला. मित्रांनो, समोर जो दिसत आहे ना तो शिवनेरी किल्ला आहे. सध्या आपण आहोत हत्ती दरवाजात, जो चौथा दरवाजा आपल्याला इथं लागला आहे. त्यांनी इथं ॲरो दिले. किल्ल्यावर एक खासियत आहे, प्रत्येक झाडाला त्यांनी नाव दिलेले आहे, जसं की सागर. तर आपण बघू शकतो किती मोठा हा अंबरखाना. हे आपण जे समोर वास्तू बघत आहे शिवजन्मभूमी म्हणजे शिवजन्मस्थान आहे. मोठं पाण्याचं टाकं दिसतंय, खूप म्हणजे तलावच आहे हा. असे पाण्याचे भरपूर टाके आपल्याला पाहायला भेटतात. तर नमस्कार मित्रांनो, सुप्रभात सर्वांना, जय जिजाऊ. आज मी जाणार आहे शिवनेरी किल्ल्याला. तर त्यासाठी मी आता आलेलो आहे राजगुरुनगरला. तर राजगुरुनगरला येण्यासाठी तुम्ही PFT बसने, सिटी बसने येऊ शकता किंवा मग डायरेक्ट शिवाजीनगरवरून थेट तुम्हाला जुन्नरसाठी बस लागते. तिथून आपल्याला जायचं शिवनेरीला. त्यासाठी आपण आता नारायणगावला उतरणार आहोत नाशिकची बस पकडून, आणि त्यानंतर तिथून आपल्याला जुन्नरला जायचं आहे आणि जुन्नरपासून 3 किलोमीटर अंतरावर शिवनेरी किल्ला आहे. तर आता आपण जाऊया. तर मित्रांनो, आपल्याला आता बस लागलेली आहे नाशिकची. आपण आता नारायणगावला उतरणार आहोत आणि तिथून जुन्नरची बस पकडणार आहोत. तर जुन्नर येईल का आता डायरेक्ट? येईल का? ती बस जाते नाशिकला. मित्रांनो, मी आता आलेलो आहे आपल्या नारायणगावला आणि आपल्याला जुन्नरची बस लागलेली आहे. तर मित्रांनो, आपण आता नारायणगाववरून जुन्नरला बस स्टॉपला आलो आहोत. नारायणगाववरून ह्या बसने आपण आता उतरलो आहोत खाली आणि आता आपल्याला जायचं आहे किल्ल्याला. इथून 2 ते 3 किलोमीटर किल्ला आहे. तर बघूया आता आपण आपल्याला काय भेटतंय का. मित्रांनो, समोर जो दिसत आहे ना तो शिवनेरी किल्ला आहे.
इथून काही चालत नाही का वर सोडू तुम्हाला?
नाही, जातो ना मग इथून तुम्हाला.
लय लांब आहे.
लांब आहे का?
नमस्कार मित्रांनो, आता आपण गडाच्या पायथ्याला आलेलो आहोत. इथं समोर जे दिसतं का तो शिवनेरी किल्ला आहे आणि बसेसच्या आपण मग बघितलं की पायथ्यालाच बस उभा करतात. तर त्या दादाने मला लिफ्ट दिली, त्याचं नाव दीक्षित खरात होतं. तर त्यांनी म्हणलं लिफ्ट दिली आणि वरी पण आणून सोडलं आपल्याला. तर ते व्हिडिओ मी घेतला पण तो शूट नाही झाला त्याच्यासोबत. तर मी त्याचे खूप खूप धन्यवाद, त्यांनी मला इथं सोडले त्याबद्दल. तर आता आपण किल्ल्यावर जाणार आहोत. इथून एंट्रन्स, इथून आपला ट्रेक सुरू होणार आहे. फेमस आहे. तर ॲक्च्युअल ट्रेक हा इथून आपल्याला सुरू होतो. आता सध्या सकाळचे 10 वाजून गेलेत, त्यामुळे जास्त काही गर्दी नाही आज आणि विकेंडला जास्त गर्दी राहते. तर आपल्याला सुरुवातीलाच एक पहिला महादरवाजा लागतो इथं शिवनेरी किल्ल्याचा. व्यवस्थित मजबूत असा भक्कम दरवाजा पाहायला भेटतो इथं आपल्याला. अजून आपल्याला वरती जायचं आहे. तर हा पहिला दरवाजावरून आपण अशा पद्धतीने इथे विहंगमय दृश्य बघू शकतो. किल्ल्यासाठी व्यवस्थित पायऱ्या बांधलेल्या आहेत आणि एकदम व्यवस्थित आपण ट्रेक करू शकतो. लहानापासून वृद्धापर्यंत सहज ट्रेक करू शकता किल्ल्याचा. पहिला दरवाजा ओलांडल्यानंतर आपल्याला दुसरा एक दरवाजा लागतो. हा आहे गणेश दरवाजा. त्यांनी आपल्या इथं माहिती पण दिलेली आहे दरवाजाबद्दल. तर दोन्ही दरवाजावरती चढायला असे पायऱ्या आहेत आणि इथून अजून एक आपल्याला समोर बुरुज दिसतो. तर आपण आता शिवनेरीच्या दुसऱ्या किल्ल्यावर, दुसऱ्या दरवाजावर आहोत आणि अजून एक आपल्या समोर एक दरवाजा लागणार आहे. दोन दरवाजे ओलांडल्याच्या नंतर आपल्याला इथं हा तिसरा दरवाजा लागतो. एकदम मजबूत असा भक्कम दरवाजा आहे.
आपण आता आलो चौथ्या दरवाजात. सध्या आपण आहोत हत्ती दरवाजात, जो चौथा दरवाजा आपल्याला इथं लागला आहे. तर आपण हा बघू शकतो किती मजबूत असा दरवाजा आहे आणि उंच पण आहे. देवळे आहेत दोन्ही साईडनं. तर सध्या आपण इथं बघू शकतो शिवाईदेवी मंदिरकडे जाण्यासाठी त्यांनी इथं ॲरो दिलेत. जन्मस्थळाकडे जाण्यासाठी वरती पायरी जायचं. आणि तर इथं आपल्याला स्वच्छतागृह पाहायला भेटतात, एकदम छान व्यवस्था आहे. मित्रांनो, किल्ल्यावर एक खासियत आहे, प्रत्येक झाडाला त्यांनी नाव दिलेलं आहे. जसं की सागाचं असेल, इथं बेहडा असेल, ज्या त्या झाडाला त्या झाडाचं नाव दिलेले, पाटी लावलेले. तर आता आपण शिवाईदेवी मंदिराकडे जाणार आहोत. आपण किल्ल्यावर प्यायच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे एकदम व्यवस्थित, त्याच्यामुळे प्यायचे पाणी नाही आणलं सोबत तरी चालते. आणि किल्ल्यावर एकदम तुम्हाला कचरा दिसणार नाही, एकदम कचऱ्याचं व्यवस्थापन केलेलं आहे. आता आपण चाललो आहोत शिवाईदेवी मंदिरात. तर इथून आपण खालून आलो होतो, असंच वरी आलो 3-4 दरवाजे ओलांडून. तर 4 दरवाजे ओलांडल्याच्या नंतर आपल्याला हा 5वा दरवाजा लागलेला आहे आणि ज्याचं नाव आहे मेना दरवाजा. तर अशा प्रकारे 5 दरवाजे आतापर्यंत आपण पाहिले आहेत आणि समोर जो दिसतोय तो एक 6वा दरवाजा आपल्याला दिसतोय. हा जो कुलूप दरवाजा आपण आता बघितला. किल्ल्यावर वन विभागाने असं सुशोभीकरण केलेलं आहे जागेजागेवर आणि वेल मेंटेन ठेवलेलं आहे. पिण्याची पाण्याची व्यवस्था जागोजागी दिसते आपल्याला.
भरपूर झाडे लावलेले आहेत किल्ल्यावर. तर इथं आपल्याला एक वास्तू दिसते जिचा नुसता चौथरा आहे. तर हा आहे अंबरखाना. हा इथं आपल्याला अंबरखाना आहे. तर आपण बघू शकतो किती मोठा अंबरखाना आहे. पाण्याचे टाके बघू शकता, ज्याच्यावर कव्हर केलेले एकदम व्यवस्थित. कमानी मशीद, तर हे कमानी मशीदची वास्तू आहे जी खालूनच दिसते. इकडं पाण्याचे टाके आहे, मस्त आहे. तर आपण इथे आलो आहोत ह्या पॉइंटला. तर इथं नुसतं आपल्याला आता ह्या वास्तूचा चौथरा दिसत आहे, म्हणजे पडलेले आहेत वास्तू ह्या, फक्त पाया आपल्याला इथे दिसत आहे. इथं हे आपण जे समोर वास्तू बघत आहे शिवजन्मभूमी म्हणजे शिवजन्मस्थान आहे. तर आपण याच्यावर आता जाणार आहोत. या वास्तूमध्ये आता प्रवेश करत आहोत, जे की शिवाजी महाराज जन्मस्थान आहे, पवित्र जन्मस्थान आहे. महाराजांचा फोटो आहे, इकडे बघू शकता पाळणा आहे. जन्मोत्सवानिमित्त इथं कार्यक्रम होतो. तर इथून आपल्याला जुन्नर शहर दिसतंय एकदम व्यवस्थित, एकदम व्यवस्थित असं हे स्ट्रक्चर आहे याच्यात, एक नंबर.
तर मित्रांनो, शिवजन्मस्थानच्या समोर जर आलो आपण तर इथं आपल्याला असा मोठा तलाव दिसतोय, मोठं पाण्याचं टाकं दिसतंय, खूप म्हणजे तलावच आहे हा. सध्या शिवजन्मस्थानाजवळ आहे मी आणि इथं एक मोठं चिंचाचं झाड आहे. आणि आता दुपारची वेळ झाली, तर घरून मटकी बनवून आणली होती, तर आता ते आपण खाणार आहोत आणि सोबत चक्की पण घेतली होती. तर अशा निसर्गरम्य वातावरणात शिवनेरी किल्ल्यावर आज आपण जेवण करत आहोत. तर समोर बघा तुम्ही, सहली आलेल्या आहेत मुलांच्या, भरपूर साऱ्या सहल आलेल्या आहेत. तर आता आपण जेवण करूया आणि नंतर जो किल्ला बघायचा राहिला तो आपण कव्हर करूया. तर मित्रांनो, आपला आता किल्ला पाहून झाला आहे आणि आपण आता रिटर्न निघत आहोत. तर जाता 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 परत काय आपल्याला काय पाहायला भेटतं का ते बघूया आपण. असे पाण्याचे भरपूर टाके आपल्याला पाहायला भेटतात इथं. तर मित्रांनो, आता आपला किल्ला बघून झालेला आहे. एक बाजू राहिलेली आपली शिवाईदेवीच्या साईडनं, तिथं आपण आता जाणार आहोत, पण वरचा सर्व कव्हर केला आहे. तर साधारण दोन तासात तुम्ही किल्ला बघू शकता आणि चढाई फार अवघड अशी काय नाही. तर 2 ते 3 तासात तुम्ही किल्ला चढून पाहू शकता. किल्ल्यावर ठिबकची व्यवस्था केलेली, संपूर्ण झाडाला पाण्याची व्यवस्था पण केलेली आहे त्यांनी. तर या साईडला आपण बघू शकतो शिवनेरी लेणी आहेत. तर या दगडामध्ये अशा कोरलेले दिसतात आपल्याला. तर या साईडला संपूर्ण लेण्या कोरलेल्या आहेत मित्रांनो. तर ते ही साईड आहे जिथून आपल्याला समोर जायला रस्ता नाही, त्यामुळे बंद केलेले आहे. आणि वरती समोर तिथं तटबंदी दिसते थोडी. तर ह्या साईडनं आपल्याला बघण्यासारखं समोर नाही काही.
इथून आपण ट्रेक सुरू केला आणि शेवटी इथंच आपण आता संपत आहोत. तर आता आपण जुन्नर आपलं बस स्टँडला जाणार आहोत जुन्नरच्या आणि तिथून आपल्याला शिवाजीनगरची बस लागते का पाहणार आहोत. तर आपण आता पायथ्याला चालत जाणार आहोत आणि तिथून ऑटो घेणार आहोत आणि थेट जुन्नर बस स्टँडला थांबणार आहोत. तिथून आपल्याला बस आहे आणि त्या बसवरून शिवाजीनगरकडे जाणार आहोत आपण. आपण आता बस स्टॉपला आलो आहोत किल्ला पाहून. तिथून तुम्हाला किल्ल्याच्या पायथ्याला जायचं असेल तर तुम्हाला ऑटो करून जावं लागतं. प्रायव्हेट ऑटोला जास्त बऱ्यापैकी पैसे घेतात ते. पण मी एकटा असल्याने लिफ्ट घेतली जाताना पण आणि येताना पण. आता इथून मी डायरेक्ट Pune स्टेशनची गाडी बघणार आहे. तर हा व्लॉग आपण आज इथंच संपत आहोत. धन्यवाद.